स्वरा उठून बस एक मिनटं. एका बाईनं तुझ्यावर खोटा आरोप लावलेला आहे.
आता काय?
सरळ बस तू, मी तुला सांगतो. आता कसं आहे, लोक ना आपली पातळी विसरतात, बरोबर? मी लास्ट वीकला गावाला गेली होती ना?
हो.
मी तुला म्हटलं होतं का व्हिडिओ शूट कर म्हणून? तुझा व्हिडिओ कोणी शूट केला होता?
पतुनी, मामाच्या मुलांनी केलता ना.
आणि तू पूजा करत होती, तुला माहीत आहे त्याच्यात एक पूजाचा शॉट घेतलेला आहे तू.
हो.
तुझ्या मागं कोण पळून गेलं होतं तेव्हा?
ते मामाचा मुलगा बाळा, तो छोटा.
तो बसेल होता?
हा, बसेल होता. मी म्हटलं उठ मग, लागीन चटका वगैरे.
हा,
मी म्हटलं उठ, लागीन चटका.
मग तुझ्या पाठीमागून तो रेंगाळत तो गेला होता का? हा, तर एक अति हुशार बाई आहे हा. तिची कमेंट मी तुला वाचून दाखवतो. मग लोक ना एवढे माझ्या मागं हात धुवून बसलेले आहे. अरे देवा, तुम्ही कशाला माझ्या मागे पडता? मी माझ्या चार भिंतीच्या आत खोटी स्वामी भक्ती करू द्या, खरी करू द्या, मी फेक भक्त असू द्या, खरी भक्त असू द्या, तुम्ही कोण मला प्रमाणपत्र देणार आहे? तुम्ही कुठल्या मंदिरातून पदवी घेतलेली आहे का की तुम्ही प्रत्येकाला सांगणार खोटं आहे की खरं आहे म्हणून? हां, तर आता ही तुम्ही क्लिप बघा. इथं स्वरा पूजा करत आहे आणि पूजा करताना ना ती स्वामींना नमस्कार करते, नंतर देवघराजवळ ती नमस्कार करते. तर इथं या बाईचं असं म्हणणं आहे की स्वराज इथेच होता. तर आता आपण बघूया, स्वराज पाहिला एवढूसा, त्याचं पाऊल पाहिलं एवढंसं, आणि या बाईचं बघा, खोटं बोला पण रेटून बोला कसं आहे मला खाली पाडण्यासाठी. तर हे बघा, स्वरा इथं खाली वाकलेली आहे आणि ते बघा किती मोठा तो पाय आहे, समजलं? तर इथं माझ्या भाचा म्हणजे माझ्या जे भाचे आहेत दोन्ही माझ्या भावाचे मुलं, त्याच्यातला मोठा मुलगा शूट करत होता आणि माझा छोटा भाचा स्वराच्या मागे होता. तो व्हिडिओमध्ये दिसू नये म्हणून स्वराने त्याला बोललं की तू बाजूला हो, म्हणून तो सरकला. परंतु लोकांचं एका बाईचं म्हणणं आहे की तो माझा मुलगा होता. रिपीट करते, पुन्हा बघा किंवा स्क्रीनशॉट लावते इथे, बरोबर?
भांडे दाखवू का? साखर दिसून राहिली होय. देवाच्या दौऱ्यात साखर साखर साफ कर.
स्वरा उठून बस एक मिनटं. एका बाईनं तुझ्यावर खोटा आरोप लावलेला आहे.
आता काय?
सरळ बस तू, मी तुला सांगतो. आता कसं आहे, लोक ना आपली पातळी विसरतात, बरोबर? मी लास्ट वीकला गावाला गेली होती ना?
हो.
मी तुला म्हटलं होतं का व्हिडिओ शूट कर म्हणून? तुझा व्हिडिओ कोणी शूट केला होता?
पतुनी, मामाच्या.
मुलांनी केलता ना.
आणि तू पूजा करत होती, तुला माहीत आहे त्याच्यात एक पूजाचा शॉट घेतलेला आहे तू.
हो.
तुझ्या मागं कोण पळून गेलं होतं तेव्हा?
ते मामाचा मुलगा बाळा, तो छोटा.
तो बसेल होता?
हा, बसेल होता. मी म्हटलं उठ मग, लागीन चटका वगैरे.
हा.
मी म्हटलं उठ, लागीन चटका.
मग तुझ्या पाठीमागून तो रेंगाळत तो गेला होता का?
हम्म.
हा, तर एक अति हुशार बाई आहे हा.
हो.
तिची कमेंट मी तुला वाचून दाखवतो, मग तू तिला तुझ्या भाषेत छान भाषेत रिप्लाय करायचा हा?
हा.
कुत्रं आपल्या पायाला चावलं तर आपण त्याच्या पायाला चावायचं का?
नाही.
काय मग कुत्र्यात आणि आपल्यात फरक राहतो का काही? हा.
नाही.
हा, गुड. आता तुला वाचता येते ना?
हो.
मग ही कमेंट तूच वाच आता.
बघू दे.
ही वाली. हा, थांब, मला फॅन बंद करू दे. चल, स्टार्ट.
मोहिनी, तू लास्ट वीकला स्वरा इतकी घाबरली होती तर इतकी घरी स्वामी भली तू स्वराजला तुझ्या सोबत घेऊन गेली होती गावाला. तू व्हिडिओ केला आहे, पण ज्या स्वराला नमस्कार करण्यासाठी वाकली तेव्हा स्वराज मागून
स्वराज
रेंगळत रेंगळत गेला दिसला आहे. स्वरानी पण थोडी मावी
स्वराने पण मागं वळून बघितलं.
मागं वळून बघितलं.
हां.
पाहिलं. आता तू असं नको बोलू की तू वरील
विराज होता.
हा, विराज, विराल लिहिलं त्यानं.
त्याला लिहिता नाही येत ना ग बाई, फक्त शहाणपणा करता येते.
मेरे बाप.
स्वतः म्हणजे स्वतः एक तर कोरडं पाषाण आणि दुसऱ्याला हे करायचं.
विराज होता कारण तू टाकी म्हणत केलीस आहे आणि स्वराज विराज, आता लिहिलं विराज बरोबर. माझला फेक मामी.
हा.
असं कोण लिहिलं त्यानं, फेक्स मामी?
आपण खोटी भक्ती करतो ना, ते लिहिलेलं आहे.
हाव का?
बरं, तर आधी ना स्वतःचं हँडरायटिंग आणि स्वतःच्या हे करायच्या. तर मी इथं ते क्लिप पण ॲड करणारच आहे. आता हिचं असं म्हणणं आहे, मोहिनी तू लास्ट वीकला स्वरा एकटी घरी होती, तिने एकटीने घर सांभाळलं, तू स्वराजला तुझ्यासोबत घेऊन गेली होती गावाला, तो व्हिडिओ काकला <laughs> काकला काढला. आधी ना स्वतःच्या चुका दुरुस्त करणं शिका आणि मग लोक कुठं गेले होते, कुठं नाही, कोण व्हिडिओ काढला कोण, तर ह्या चौकशी आपल्या नंतर करायच्या, बरोबर? तर तू काय बोलली का काकला, इथं मी हिची हे पण लावत आहे.
काय नमस्कार करण्यासाठी वाकली तेव्हा स्वराज मागून रांगत गेल्याचं दिसत आहे. तर आता मागून रांगत गेला, आता स्वराजचं पाऊल आहे एवढंसं, बरोबर? मी इथं तो व्हिडिओ लावत आहे, बरं झालं मी ते डिलीट नाही केला. आणि स्वराजचा पाय आहे एवढूसा आणि माझ्या भाच्याचा पाय आहे एवढा मोठा, बरोबर? तेवढं तर डोकं. आणि म्हणजे जर आम्ही एखाद्या वेळेस हागण्याचा व्हिडिओ टाकला ना तर तुम्ही असे ते हागू पण बघसाल की बरोबर हागली की नाही, की तिरपी हागली की सरकी हागली, आणि त्याच्यावर तुम्ही कमेंट करणारे लोक आहे. एवढी तुमची पातळी नीच नीच स्तराला गेलेली आहे. तर स्वराने पण थोडं मागे वळून पाहिलं. आता तू असं नको म्हणूस की तो विरार होता, विराल विराल म्हणजे मला समजलं नाही, तर तुम्ही मला सांगा, तर मी तुमचं करेक्शन करून देते. विराज म्हणायचं होतं तुम्हाला, बरोबर? विरार होता, कारण तू टाके मेन्शन केले असते, कारण तू ते टाके, कोणते टाके?
कोणते टाके?
TAKE take, तू टेक, तू टेक, तू टेक मेन्शन केले असते. तू टेक म्हणजे तू ते मेन्शन केले असते. तेच स्पेलिंग आधी शिका स्वतःचं आणि मग लोकांच्या चुका काढा. त्याच्यानंतर आणि स्वराज विराज आय मधला फरक, आय मधला सगळ्यात अगोदर तू ना मराठी लिहिणं शिक आणि शुद्ध मराठी भाषेतही लिहिलं असतं तर मी वाचलं असतं. आणि स्वराज विराजमधला नाही, तुला तर मोठ्या आणि लहान बाळामधलाच फरक समजत नाही काही समजतो किंवा आम्ही येऊन गेलो होतो. अरे पण नको बोलूस, कारण तूच बोलली की तिने एकटीने शूट केलाय व्हिडिओ, तिने एकटीनेच व्हिडिओ शूट केलाय. इथं काही मी आता समोर क्लिप्स लावणार आहे की माझा भाचा तिचा व्हिडिओ शूट करत होता, तर तिच्या एका म्हणजे तिचा आतले कपडे दिसत होते, तर माझ्या भाच्याने स्वतः बोलला शूट करताना की तुझे कपडे दिसत आहे ते व्यवस्थित कर. ते क्लिप मी इथं ॲड करत आहे. आता त्याचा अर्थ हा नका काढू की मुद्दामून काढलं म्हणून तुम्हाला. आणि तसं तर तुम्ही माझ्या लाईफमधले कोण आहे, पुरावे मागणारे कोण आहे तुम्ही, बरोबर? मी गावाला जाऊ द्या, माझ्या मुलीने व्हिडिओ शूट करू द्या किंवा मी करू द्या, तुम्ही कोण, तुम्ही कोण?
मम्मा, ज्यांनी कमेंट टाकली त्याला मुलगी आहे का?
हा? तिने एकटीने शूट केलाय व्हिडिओ. आणि मला ब्लॉक नको करू आणि कमेंट पण डिलीट नको करू. तू खरी असशील तर उत्तर दे. तू स्वामींचे नाव घेते ते मी पण स्वामी भक्त आहे. मी खरी आहे खोटी आहे हे विचारणारी तू कोण ग? तू कोण? तुझ्या आयडीला स्वतःचा फोटो नाही, तुझ्या आयडीला स्वतःचं नाव नाही. आपल्याला बाप असला हजार वेळा सांगितलेला, एका बापाची जी औलाद असते ना ती ओरिजिनल नाव घेऊन ओरिजिनल फोटो घेऊन येते. असे फेक आयडी काढून फेक लोक, म्हणजे ज्यांना माहीतच नसते आपला बाप कोण आहे, ते लोक फेक आयडीने घेतात, बरोबर? तर आता माझी मुलगीच उत्तर देणार आणि मी स्वामी भक्त खरी आहे खोटं आहे हे तुम्ही ठरवणारे कोण?
बरोबर? तुमच्याकडून मला प्रमाणपत्र घेण्याची गरज नाही आहे आणि मी तुम्हाला विचारलं पण नाही आहे मी खरी आहे की खोटी आहे. माझ्या स्वामींना माहिती आहे मी खरी आहे की खोटी आहे आणि मला माहीत आहे, माझ्या मुलांना माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही मला स्पष्टीकरण विचारू नका आणि माझ्या आयुष्यात तुम्हाला झिरो किंमत आहे, झिरो.
मम्मा.
समजलं ना? आणि राहिला माझ्या मुलीचा विषय, तर माझ्या मुलीच्या पायाच्या धुळीची तुम्ही सर नाही करू शकत. हे कसं असते ना, स्वतःचे मुलं काहीच करू शकत नाही, काहीच नाही करू शकत. माझी मुलगी ऑलराऊंडर आहे, घरच्या कामात सुद्धा, अभ्यासात सुद्धा. तुमचे मुलं लागले का नवोदयला? बघा जरा चेक करून. नुसतं याच्या त्याच्या उचापत्या करणं, याच्या त्याच्या उचापत्या करणं, यानं काय हागला, हा काय मुतला, त्यानं काय खाल्लं, तो कुठं झोपला, तो कुठं उठला, ह्या उचापत्या बंद करा. स्वतःच्या नवऱ्याकडे, स्वतःच्या फॅमिलीकडे लक्ष द्या. समजलं ना? चालले मोठे शहाणपणा सांगायला.
मम्मा, स्वामी भक्ती करणारे स्वामींची शपथ नाही घालत ना, स्वामींचं नाव घेतात कुठं.
आणि व्हिडिओ कोण शूट केला होता?
प्रथमेशनी, माझ्या मामाच्या मुलांनी शूट केला होता, कारण स्टँड मग तुटलं होतं ना, तर तो म्हणे दाखव मीच करून टाकतो म्हणे.
हां, आणि त्या पाठीमागून कोण पळत गेलं होतं?
त्याचा भाऊ गेलता ना, तो म्हणे की मला ताण लागली. मी म्हटलं जा, आणि त्याला त्याला म्हणजे तो त्याला चटका पण लागला असता ना, मी दिवा लावत होती तो.
समजलं का? अति हुशार शहाणी बाई. तुझ्या तुझ्या तर कमेंटचं मला उत्तरच द्यायचं नव्हतं, पण म्हटलं चला तू उत्तर दे उत्तर दे करत आहे तर तुझी हे नीच. आणि तू एका बापाची असशील ना, एका बापाची असशील तर ओरिजिनल ID नाही आहे आणि ओरिजिनल यानी या. आणि तू कोण ग मला प्रश्नाची उत्तर विचारणारी कोण आहे? समजलं ना? त्याच्यामुळे गप आणि नीट बसायचं आणि माझ्या मुलांना बोलायच्या वेळेस 10 वेळा विचार करायचा. ज्यांना मुलं बाळं नसतात ना तेच दुसऱ्याच्या मुलांना बोलण्याची हिंमत ठेवतात, नाही तर ज्यांना असतात ना ते म्हणतात नाही आपल्या मुलांना बोललं तर आपल्याला त्रास होतो ना, तसे यांना पण त्रास होणार, एवढं लक्षात ठेवायचं. माझ्या मुलीने एकटीने व्हिडिओ शूट करू द्या किंवा काही करू द्या, तुम्हाला काही गरज नाही आहे बोलायची. तुम्ही तुमच्या मुलांकडे लक्ष द्या, माझ्या मुलांकडे लक्ष द्यायला मी समर्थ आहे. म्हणूनच माझ्या मुलीचा नंबर आज नवोदयला लागलेला आहे. कळलं ना? माझ्या मुलीची बराबरी तुम्ही करू शकत नाही आणि करणार पण नाही. ओके, चलो बाय. आणि कमेंट तर तुम्ही करू शकत नाही या चॅनलवर, कारण नीच लोकांमुळे कमेंट बॉक्स बंद आहे. ओके, चलो बाय.
मम्मी.